स्वामी ओम. तुम्ही नवीन फ्लॅट किंवा घर घेताय का? खूप छान, अभिनंदन तुमचं. शुभ वास्तू नसलेलं घर जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला आरोग्याच्या तक्रारी, आर्थिक अडचणी, कौटुंबिक कलह या सगळ्यामध्ये तुमच्या घरामध्ये वाढ होऊ शकते. म्हणूनच आज आपण घर खरेदी करण्यापूर्वी कोणत्या त्या वास्तुशास्त्राप्रमाणे दहा गोष्टी आहेत ज्या आपण लक्षात घेणं गरजेचं आहे हे पाहणार आहोत. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. ज्यांनी ज्यांनी चॅनलला Subscribe केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. पॉईंट नंबर वन, प्लॉटची दिशा ही शक्यतो उत्तर किंवा पूर्व असावी. प्लॉटला दक्षिण किंवा पश्चिम या दिशेमध्ये उतार नसावा. मुख्य प्रवेशद्वार हे उत्तर, पूर्व किंवा ईशान्य या शुभ दिशेमध्ये असावा. घराचा आकार हा चौकोनी किंवा आयताकृती असावा. त्रिकोणी किंवा इतर कुठल्या आकाराचा किंवा कट असलेलं घर हे शक्यतो नसावं. किचन हे नेहमी आग्नेय दिशेमध्ये असावं. बेडरूम किंवा शयनगृह हे नैऋत्य दिशेमध्ये असावं किंवा देवघर हे ईशान्य दिशेमध्ये असावं. बाथरूम किंवा पाण्याचा निचरा या सगळ्या गोष्टी उत्तर दिशेमध्ये असाव्यात. घराला छान मोठ्या मोठ्या खिडक्या असाव्यात, पण त्या उत्तर आणि पूर्व या दिशेमध्ये. म्हणजे काय होतं, घरामध्ये सूर्यप्रकाश येतो, हवा खेळती राहते आणि छान व्हेंटिलेशन राहतं. आणि मग असं जेव्हा होतं त्यावेळेला त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते. त्यानंतर शेवटचा पॉइंट म्हणजे घराच्या आसपास स्मशानभूमी किंवा मग बंद पडलेलं घर किंवा बंद पडलेली बांधकामं किंवा वाडे, असं नाही का बरेच वर्षानुवर्ष तिथं कोणी येत नाहीये अशी वास्तू, तर असं हे सगळं शक्यतो नसावं. या सगळ्या गोष्टी चेक करून ज्यावेळेला तुम्ही घर घेता त्यावेळेला काय होतं, ते घर फक्त निवासस्थान नाही तर तुमच्या समृद्धीचं केंद्रस्थान होतं. एक छोटासा अनुभव सांगेन. मी एक व्हिजिट केली, म्हणजे ते कुटुंब काही कारणाने मुलांच्या शिक्षणासाठी पुण्यामध्ये शिफ्ट झाले. जेव्हा ते दुसरीकडे होते, पुण्याच्या बाहेर होते, त्यांच्या नेटिव्ह प्लेसला होते, त्यावेळेला तिथे त्यांचं छान आर म्हणजे सुखी समृद्ध आयुष्य चालू होतं त्यांचं, हेल्दी वेल्दी प्रॉस्परस, सगळे काम करत होते, आनंदाने राहत होते. पण शिक्षणासाठी म्हणून त्यांना इथे पुण्यामध्ये शिफ्ट व्हायला लागलं. इथं आल्यानंतर त्यांचं दवाखाना एकानंतर एक चालू झाला त्यांच्या मागे. म्हणजे सगळ्यात पहिलं तर त्यांचं त्या घरातली गृहलक्ष्मीच पडली आणि अगदी म्हणजे छोटं असं नुसतं गाडी स्टँडला लावताना त्या पडल्या आणि त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला.
आणि जिथं खरचटणंही अपेक्षित नव्हतं तिथं त्यांचं पूर्ण म्हणजे हाडाचं हे झालं. त्या बाईंचा पाय बरा होत नाहीये तोपर्यंत अजून त्यांच्या गोळ्या, औषधं आणि ते फ्रॅ हे सगळं आहे, प्लॅस्टर वगैरे, तोपर्यंत त्यांच्या मिस्टरांना, घराच्या यजमानांना छातीत दुखलं थोडंसं. मग अर्जंट त्यांना मग दवाखान्यात सहज म्हणून चेक करायला गेले ज्यावेळेला ते म्हणजे द छातीत दुखते म्हणून दाखवायला नेलं तर नव्वद टक्के ब्लॉकेज, अर्जंट सर्जरी करावी लागली त्यांची. म्हणजे ही शृंग हे सिरीज त्यांचं एकानंतर एक चालूच. आणि नंतर त्यांच्या घरामध्ये त्यांचे वडीलही होते. अजून हे गृहस्थ बरे होत नाही तोपर्यंत ते वडील पडले, त्यांचा हात फ्रॅक्चर. आणि त्यांच्या दोन्ही मुली ज्या कायम हेल्दी होत्या आणि तिकडे असताना छान होत्या हेल्दी, त्या सारख्या छोटं मोठं ताप, सर्दी, खोकला हे चालूच. मग त्यांच्या शेजारी राहणारं कुटुंब जे आपले वास्तू भाग्यराज फॅमिलीचे मेंबर आहेत त्यांना असं काहीतरी जा लक्षात आलं आणि मग त्यांनी मला फोन करून माझी अपॉइंटमेंट घेतली आणि मग आम्ही व्हिजिट केली. तर ज्या वेळेला आम्ही व्हिजिट केली त्यावेळेला असं लक्षात आलं की घराच्या आठपैकी सात दिशा ह्या बिघडलेल्या किंवा असंतुलित होत्या. घराचं ब्रह्मस्थान बिघडलेलं आणि घरात संपूर्ण निगेटिव्ह एनर्जी. तर आता त्यांनी जर आधीच हे कोणाकडे कुठे दाखवलं असतं, म्हणजे त्यांच्या माहितीतल्या जरी वास्तू तज्ञाला दाखवलं असतं तरी कोणीही त्यांना सांगितलं असतं हे घर घेऊ नका. पण अर्थातच ते बाहेरच्या शहरातून आल्यामुळे त्यांची इथं परिचय नव्हता आणि त्यांनी काही असं न बघता असंच घेतलं आणि मग या सगळ्या गोष्टींना त्यांना सामोरं जायला लागलं. त्याच्यामुळं precaution is always better than cure. तुम्ही घर घेत असाल तर ह्या गोष्टी सगळ्या चेक करा आणि मग घर घ्या तसं वास्तूप्रमाणे. किंवा तुमच्या माहितीत जर कोणी घर घेणारं असेल तर त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे मग त्यांनाही या सगळ्या त्रासांना किंवा असं चुकीची इन्व्हेस्टमेंट होणार नाही. कारण घर आपण आयुष्यात एकदाच घेतो ना, म्हणजे नंतर इन्व्हेस्टमेंट म्हणून बरेचदा घेतो, पण आपण राहण्यासाठी जे घर घेतो ते वास्तूप्रमाणे असणं चांगलं आहे ना. म्हणजे मग आपल्याला या सगळ्या गोष्टींना त्रा या त्रासांना सामोरं जावं लागत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर मला कमेंट करा. आपण लवकरच नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.